शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा की PM किसानचा बघा 21वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता लवकरच जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसानचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर असे प्रत्येकी शेतकऱ्याला 2000 रुपये मिळाले व तसेच नमो शेतकऱ्याचे सुद्धा पैसे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता मिळालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आजपासून बघा PM किसानचा हे 21वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर 2000 रुपये अचानकच आता हे हप्ता लवकरच जमा होणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आत्ताची ही पेपरची बातमी आलेली आहे. 100% शेतकरी मित्रांनो बघा, आता 21वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता 2000 रुपये जमा होणार आहे. कोणते शेतकरी पात्र आहे यादीत नाव बघायचं आहे. बघा, काही शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे कामे सुद्धा पूर्ण करायचे आहे. ज्या शेतकऱ्याने ते महत्त्वाचे कामे पूर्ण करतील त्या शेतकऱ्यांना हे बघा नमो शेतकरीचा 8वा हप्ता व तसेच PM किसान योजनाचा बघा 21 हप्ता असे दोन्ही योजनाचे मिळून म्हणजेच की 4000 रुपये शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात ही मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक आहे का बघा, आता शेतकरी मित्रांनो आता PM किसान आणि नमो शेतकरी योजनाचा हप्ता ही जमा होणार आहे. म्हणजेच की बघा, आता शेतकऱ्यासाठी आताची सर्वात मोठी बातमी अक्षरशः बघा पेपरवर आता आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी बांधवांनो बघा, आता PM किसान योजनाचा बघा आता हे 21वा हप्ता बघा, आता शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजनाचा म्हणजेच की बघा 8वा हप्ता, या हप्त्याची आता तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. म्हणजेच की बघा तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी आपण पेपरवर दाखवणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, त्या पेपरमध्ये बघा स्पष्टपणे बातमी आजची ही आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. बघा 21वा हप्ता PM किसानचा व तसेच नमो शेतकरी योजनाचा बघा 8वा हप्ता, आता बघा 7वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता 8वा हप्ता लवकरात लवकर का येणार आहे हे सुद्धा सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की बघा आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता व PM किसान योजनाचा 21वा हप्ता या ठिकाणी एवढ्या लवकर काय येत आहे हे देखील याचे कारण सुद्धा या ठिकाणी शासनाने सांगितले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बघा आपल्याला 2 ऑगस्ट रोजी PM किसानचा हप्ता मिळाला व तसेच आता बघा आता 21 हप्ता सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता लवकर जमा होणार आहे. कारण की बघा सरकारने ह्या बैठकीत निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता चला आता बघा पेपरवर पाहून घेऊया आणि त्या पेपरमधल्या जाणून घेऊया की शेतकऱ्यांची ही सर्वात आधी मोठी गुड न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, पेपरवर आलेली बातमी आपण तुम्हाला सांगणार आहोत. बघा तर बघा शेतकरी बांधवांनो, लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बघा PM किसान सन्मान निधी योजनाचा 21वा हप्ता आज दुपारी बघा, आज दुपारी ते बघा 5 वाजेपर्यंत नंतर बी सुद्धा तुमच्या खात्यात या ठिकाणी येणार आहे. म्हणजे ते बघा 2-3 घंट्यात तुमच्या बँक अकाउंट पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकर तुम्हाला देण्यात येणार आहे. ही माहिती लवकरच आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज दुपारपासून हे वितरण सुरू होणार आहे. म्हणजेच की बघा हे बघा सकाळ बघा संध्याकाळच्या 5 वाजेच्या समोर सुद्धा हे वितरण सुरूच राहणार आहे. म्हणजेच की आत्ताची सर्वात ही मोठी पेपरची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, कारण बघा तुम्हाला हे हप्ता मिळणार हे अगदी सक्षम पेपरवर ही माहिती आलेली आहे. आता बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा 20व्या हप्त्याची बरेच दिवसापासून ही प्रतीक्षा करत होते, मात्र 2 ऑगस्ट रोजी हे बघा PM किसानला हे पैसे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेले आहे. म्हणजेच की बघा 20वा हप्ता येण्यासाठी खूप उशीर झाला होता. तसेच नमो शेतकरी योजनाचा बघा 7वा हप्ता येण्यासाठी खूप उशीर झाला होता. त्यामुळे आता सरकारने ही जाहीर केलेलं आहे की बघा आता 8वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर नमोचा लवकरच जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की आजपासून बघा हे बघा आता हप्ता लवकरच का येत आहे याची देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊया. राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. बघा ती म्हणजे आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता बघा आज दोन्ही 3 तासामध्ये हे हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा शासनाच्या महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. जो महत्त्वाचा बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला नुकत्याच बघा 2 ऑगस्ट रोजी मिळाला आहे व तसेच PMचा बघा 2 ऑगस्ट रोजी हप्ता मिळाला व तसेच नमोचा हप्ता सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटात जमले म्हणजेच की जमा झालेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका आता बघा, परंतु आता बघा शेतकरी बांधवांना हप्ता हा लवकरच काय येत आहे, बऱ्याच शेतकऱ्याला असा सुद्धा प्रश्न वाटत आहे. बघा शेतकरी मित्रांनो मनात असे प्रश्न निर्माण होत आहे की हे आता बघा PM किसानचा लवकर हप्ता का जमा होत आहे, यांचे सुद्धा सरकारने हे निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी आता खुश करण्यासाठी सरकारने हे बैठक घेतली आहे की मंत्रिमंडळात मागे बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे की बघा तुमच्या खात्यामध्ये निधी थट्ट जमा होत आहे. यांचे कारण असे आहे की केंद्रात आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो त्यांचे कारण सुद्धा सरकारने सांगितले आहे की बघा केंद्र आणि महाराष्ट्र या दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा हे हप्ता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी मिळणार? बघा सर्वात आधी बघा एकदाच पैसे सगळ्याच बँकेमध्ये जमा करण्यात येणार नाही, त्यामुळे बघा शेतकऱ्यांना थोड्या थोड्या वेळात आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज या जाहीर करण्यात आलेला आहे. बघा मग शेतकरी बांधवांनो आज मित्रांनो आता बघा 21वा हप्ता बघा 8वा हप्ता आणि टोटल 8वा हप्ता असं बघा PM किसान आणि नमोची दोन्ही मिळून बघा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर 4000 रुपये जमा करण्यात येणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आज बघा नमो शेतकरी योजनेच्या मागील बघा हप्त्याबद्दल वाढीचे हा निर्णय चालू होता. बघा त्यांची चर्चा आता मंत्रिमंडळात चालू आहे. म्हणजे बघा नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये हे वाढ होण्याची अशी चर्चा सुरू होती. आता त्या निर्णय झाल्यानंतर शेतकऱ्याला मिळून 8000 रुपये सुद्धा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा खात्यामध्ये जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा अशा महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला या ठिकाणी आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो बघा, या शासनाच्या माध्यमातून पेपरला बातम्या आलेल्या आहे. बघा, तुम्ही स्वतः आता पेपर या ठिकाणी पाहू शकता की आपल्या महाराष्ट्र राज्यात 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्प्याकरिता आलेली आहेत. बघा, PM किसानचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आज दुपारी 2 ते 3 तासामध्ये या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट बघा, या 18 जिल्ह्यात, कारण की बघा बऱ्याचशा शेतकरी म्हणतात 18 जिल्ह्यात का पैसे सोडण्यात येत आहे, कारण की शेतकरी मित्रांनो एकदाच 36 जिल्ह्यामध्ये पैसे जमा करायला अडचण येऊ शकतात. त्यामुळे आज 18 जिल्ह्यात, उद्या 18 जिल्ह्यात अशा प्रकारे पैसे जमा करत असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो महत्त्वाची बघा 18 जिल्हे कोणते आहेत, पात्र शेतकरी कशा प्रकारे तुम्हाला यादी बघायची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहोत. बघा, पुढील हप्ता पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये सोडण्यात येणार आहे. एकाच वेळी सर्व जिल्ह्यामध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचणी येतात, त्यामुळे सरकारने हे मोठी माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की पेपरला आपल्यासमोर ही बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, ही महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता आज या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे, त्यांचे विस्तार यादी सरकारने दिलेली आहे. बघा, या 18 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये आणि PM किसान योजनाचे 2000 रुपये असे टोटल म्हणजे की 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही, पण आता सरकारने या निधीचं उपलब्ध करून दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मागे नमो शेतकरी योजनाचं हे 2000 रुपये येण्यासाठी भरपूर उशीर झाला होता. म्हणजे की बघा 2000 रुपये नमोचे पैसे येण्यासाठी भरपूर उशीर झाला होता, कारण की सरकारपाशी ही निधी उपलब्ध नव्हती. कारण की आता शेतकरी मित्रांनो बघा, आता सरकारपाशी ही निधी उपलब्ध जमा झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो दोन्ही योजनाचे म्हणजेच की बघा PM किसान आणि PM किसानचे 2000 रुपये व तसेच नमो शेतकरी योजनाचे असे 2000 रुपये शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता जमा करण्यात येणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा, आता 2-3 तासाचं तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, 100% तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्याला वाटत असेल की ही न्यूज खोटी आहे, पण शेतकरी मित्रांनो बघा ही पेपरची बातमी आहे, कारण की 100% शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सरकारकडे निधीची कमी नाही, त्यामुळे आता सरकार हे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, यावेळेस काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की बघा आता 2 हप्ते आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येते. बघा 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, 100% 2-3 तासात खरी बातमी असून ती डायरेक्ट पेपरला आलेली आहे आणि डायरेक्ट 2 या 3 तासात तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा, दुपार होऊन गेली सुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झाले नसेल तर तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. उद्या सुद्धा दुपारी तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होऊ शकतात, कारण की एकदाच हे प्रत्येक जिल्ह्यात एकदाच पैसे हे सोडले जात नाही. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, राज्य आणि केंद्र आणि दोन्ही सरकारच्या BJP सरकार मिळून नमो शेतकरी योजनांचा 8वा आणि बघा PM किसान योजनाचा 21वा हप्ता आज दुपारी 3 वाजता बघा या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. व प्रश्नाने बघा आज माहिती दिलेली आहे की आज दुपारी 2 ते 3 तासामध्ये तुमच्या बँक खात्यात या ठिकाणी 4000 रुपये असे टोटल पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये दोन्ही हप्ते एकत्र वेळी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळाली. बघा, मागच्या वेळी काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्या अडचणी आल्यामुळे एकदाच पैसे दोन्ही योजनांचे पैसे जमा झाले नव्हते. आता 2 हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळणार आहे. बघा, मागच्या वेळेस नमो शेतकरी आणि PM किसानच्या बघा हप्त्यात जवळपास 1 महिन्याचा गॅप पडला होता, त्यामुळे शासनाने अर्जंट बैठक घेऊन निर्णय घेतलेला आहे. बघा, शेतकऱ्यांना वारंवार व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, कारण आता बघा 2 हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. तुम्हाला आज SMS पण देखील येऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला मोबाईलवर नक्की लक्ष ठेवायचं आहे. बघा, आता हे पैसे कोणत्या बँकेत येणार आहे, सर्वात महत्त्वाचा पॉईंट बघा शेतकरी मित्रांनो, काही बँक आहे, काही जिल्हे आहे त्यांच्यात पैसे येणार नाही. लक्षपूर्वक आहे का, जर तुमचा इच्छा जिल्हा असेल आणि त्या जिल्ह्यामध्ये तुमचं जर स्वतःचं बँक अकाउंट ओपन केलेलं असेल तर तुम्हाला पैसे डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ते बँके कोणते आहे बघा, सर्वात महत्त्वाचे बँक शेतकरी मित्रांनो बघा, Punjab National Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, बघा Central Bank of India, Bank of Canada, HDFC Bank, Kotak Mahindra Bank, Bank of Maharashtra, Post Office Bank व डाक विभाग म्हणजेच की बघा आपल्या पोस्टाची बँक आहे. या सर्व बँकेच्या खात्यामध्ये टोटल बघा शेतकरी मित्रांनो टोटल 4000 रुपये पडणार आहे. पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर म्हणजे की कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे आज बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगितलंच होते की या 18 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. हे 18 जिल्हे कोणते आहे? आता शेतकरी मित्रांनो या 18 जिल्ह्यापैकी जर तुमचा जिल्हा असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर आज 4000 रुपये PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जमा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा जिल्हा बघा पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच की बघा जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या 18 जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे आणि तुम्हाला आज रक्कम मिळाली असेल तर तुमचा आधार कार्ड हा पासबुकला लिंक असावं. आधार कार्ड पासबुक लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आज पैसे मिळवायचे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा आधार कार्ड बघा बँक पासबुकला लिंक आहे की नाही ते सुद्धा चेक करायचं आहे. जर तुमचा आधार कार्ड बँक पासबुकला लिंक नसेल तर आज तुम्हाला पैसे मिळणार नाही व तसेच बघा अन्यथा तुम्हाला रक्कम मिळणार नाही.
सरकारने ही महत्त्वपूर्ण सूचना केलेली आहे. आता सर्व शेतकऱ्यांना रक्कम मिळणार, परंतु त्यासाठी काही महत्त्वाची कामे तुम्हाला करावी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, ते महत्त्वाचे कामे कोणते आहे, महत्त्वपूर्ण लक्ष देऊन ऐका. बघा, काही महत्त्वाचे कामे आहे, ते तुम्हाला कामे पूर्ण करावीच लागणार. जर तुम्ही ते कामं केले नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. व तसे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला eKYC PM किसानचा 21 वा हप्ताचे 2000 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन आधार कार्ड लिंक करावे, तसेच आधार कार्डसुद्धा अपडेट करावे. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याची फार्मर ID card काढलेली नसेल त्या शेतकऱ्यांनी सुद्धा फार्मर कार्ड ID काढून घ्यावे, कारण की शेतकरी मित्रांनो आत्ताची ही पेपरची बातमी आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, आज तुमच्या बँक अकाउंटवर 21 हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर 2000 रुपये जमा होणार आहे व तसेच नमोचा 8वा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर प्रत्येकी 2000 रुपये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजच्या इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.